नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊसाचं एकरी 100 टन उत्पन्न घेण्यासाठी काय व्यवस्थापन केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, ऊसाच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी जमीन लागते. 120 ते 150 सेंटीमीटर अंतरावर आपण सरी पाडायची आहे. 5 फुटावरील सरी ही यांत्रिक पद्धतीनं मशागत आणि ऊस तोडणी आंतरपिकासाठी आणि खोडव्यामध्ये पाचट ठेवण्यासाठी फायदेशीर ठरते. 5 फूट सरीवर रोपं वापरून ऊसाची लागण करून अनेक शेतकऱ्यांनी उच्चांकी उत्पादन घेतले आहे. सरीची लांबी उतारानुसार 20 ते 40 मीटर ठेवू शकता. ऊसाची लागवड एक डोळा किंवा दोन डोळ्यांची टिपरी वापरून ठिबक सिंचनामध्ये वापशावर आपण लागवड करू शकता. दोन डोळ्यांची टिपरी वापरायची असल्यास दोन टिपऱ्यांमधील अंतर 15 सेंटीमीटर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला भरघोस उत्पन्न जर ऊस पिकाचं घ्यायचं असेल तर आपलं लागवडीचं अंतर हे योग्य असलं पाहिजे. त्याचबरोबर किती अंतरावर किती ऊस बसतात आणि आपल्याला उत्पन्न किती मिळतं, तर आपण कशा पद्धतीनं त्याचं गणित बसवू शकतो आणि एकरी 100 टन उत्पन्न काढण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवडीसाठी अंतर आणि एकरी लागणारी रोपांची संख्या किंवा टिपऱ्यांची संख्या किती लागणार आहे ते आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड करण्यासाठी दोन सरीतील अंतर जर आपण 120 सेंटीमीटर म्हणजे 4 फूट आणि दोन रोपांमधील अंतर जर 2 फूट ठेवलं तर एकरी आपले 5555 रोपं ही एकरी आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, एक डोळा पद्धतीनं जर 4 बाय 2 फुटावर आपण लागवड केली तर आपले प्रति एकर क्षेत्रामध्ये 5555 हे एक डोळा पद्धतीनं ऊस येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, एका डोळ्याला सर्वसाधारणपणे 10 ऊस आपल्याला फुटवा निघाला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे प्रत्येक डोळ्याला जर 10 कोंब फुटले तर आपल्याला सर्वसाधारणपणे 50,000 ऊस पकडा. जर प्रत्येक ऊस हा 1 किलोचा आपण जोपासला तर आपल्याला उत्पन्न निघणार आहे 50 टन. त्याचबरोबर प्रत्येक ऊस आपण जर 2 किलोचा जोपासला तर आपलं उत्पन्न निघणार आहे 100 टन. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपण 4 बाय 1.5 फूट अंतर जर ठेवलं म्हणजे दोन लाईनमध्ये 4 फूट अंतर आणि दोन रोपांमध्ये हे 1.5 फूट अंतर ठेवलं तर आपले रोपं जी बसणार आहे ती 7407 रोपं बसणार आहेत. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक रोपाला जर 10 ऊस आपण जोपासले तर आपले ऊस होणार आहेत 74,070. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे आपण जर 1.5 किलोचा ऊस जोपासला तर आपलं उत्पन्न 100 टनच्या आसपास निघणार आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, 4 फूट बाय 1 फुटावर टिपरी या पद्धतीनं जर लागवड केली तर आपले एकरी टिपरी ह्या 11,111 या इतक्या टिपऱ्या आपल्याला लागवड कराव्या लागतील. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक टिपरीला जर 5 कोंब निघाले म्हणजेच 5 ऊस तयार झाले तर 50,000 ऊस हे आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर आपण हा ऊस 1 किलोचा जोपासला तर आपलं उत्पन्न हे 50 टन निघणार आहे. त्याचबरोबर 1.5 किलोचा ऊस जर जोपासला तर 75 टन उत्पन्न प्रति एकर क्षेत्रामधनं निघणार आहे. त्याचबरोबर 2 किलोचा ऊस प्रत्येकी सरासरी पकडला तर आपल्याला 100 टन उत्पन्न या पद्धतीनं सुद्धा आपण काढू शकतो. तर या पद्धतीनं आपण लागवड करून 100 टन उत्पन्न काढू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण रोपांची निवड म्हणजे जातीची निवड, योग्य जातीची निवड करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीज प्रक्रिया, जमिनीची निवड, त्याचबरोबर खत व्यवस्थापन या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. त्याचबरोबर आपण पाणी व्यवस्थापन ड्रीपच्या माध्यमातून करू शकता. योग्य अंतर ठेवून या पद्धतीनं 100 टन उत्पन्न आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ऊसाची लागवड करण्यासाठी आपण आडसाली ऊसाची लागवड ही 15 जुलै ते 15 ऑगस्टच्या दरम्यान करू शकता. पूर्व हंगामी ऊसाची लागवड ही 15 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान करू शकता आणि सुरू ऊसाची लागवड ही 15 डिसेंबर ते 15 फेब्रुवारी या 3 हंगामात आपण ऊस पिकाची लागवड करू शकता. 15 फेब्रुवारीपर्यंत तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवणं फायदेशीर ठरतं. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया जर पाहिली तर बुरशीजन्य रोग आणि खवले किडीचा बंदोबस्त करण्यासाठी बेने लावणीपूर्वी 10 लिटर पाण्यात डायमिथोएट 30% प्रवाही 25 मिली अधिक कार्बेंडाझिम 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी बेने प्रक्रिया करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हुमणीचा प्रादुर्भाव असल्यास बीज प्रक्रियेसाठी इमिडाक्लोप्रिड 17.8% SL 5 gram प्रति 10 लिटर पाणी वापरून 10 मिनिटं बीज प्रक्रिया करायची आहे. त्याच्यानंतर एकरी 4 किलो ॲसिटोबॅक्टर अधिक 400 ग्रॅम PSB हे आपण 40 लिटर पाण्यात 30 मिनिटं जीवाणू बीज प्रक्रिया करायची आहे. यामुळं नत्र खतामध्ये 50% तर स्फुरद खतामध्ये 25% बचत आपल्याला करता येते. शेतकरी मित्रांनो, रोपांची लागण याविषयी जर माहिती घ्यायची झालं तर ट्रेमध्ये कोकोपीट आणि बेनेमळ्यातील शुद्ध निरोगी बेणं वापरून तयार केलेली 30 ते 35 दिवसांची रोपं लागवडीसाठी आपण वापरू शकता. ऊस रोपं तयार करताना कांड्यांसाठी बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जीवाणूंची बीज प्रक्रिया करावी. रोपं वापरून ऊसाची लागण केल्यास एकरी ऊसाची संख्या 35 ते 45 हजार आपल्याला मिळू शकते. एकरी हमखास 100 टनांपेक्षा जास्त उत्पादन मिळवण्यासाठी रोप लागण तंत्राचा वापर आपल्याला करावा लागतो. सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञानानं रोप करून 21 ते 28 दिवसात लागवडीसाठी वापरावीत.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आडसाली ऊसामध्ये भुईमूग, चवळी, सोयाबीन, भाजीपाला, तर पूर्व हंगामी ऊसामध्ये बटाटा, कांदा, लसूण, पानकोबी, फुलकोबी, लाल बीट, मुळा, वाटाणा, हरभरा आणि सुरू ऊसामध्ये उन्हाळी भुईमूग, कांदा, काकडी, टरबूज, कलिंगड, फुलझाडे इत्यादी आंतरपिकं म्हणून आपल्याला घेता येतात. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर ऊसाविषयी आपल्याला खत व्यवस्थापन असेल, कीड रोग नियंत्रण असेल याविषयी व्हिडिओ किंवा ऊस पिकाविषयी कोणत्याही प्रकारची माहिती आपल्याला हवी असेल तर आपण कमेंट करा, त्याविषयी लवकरच व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.